इन्स्टाग्राम या समाजमाध्यमाद्वारे अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या बदलापूरमधील तरुणाला thane पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली. ऋषभ भालेराव असे त्याचे नाव असून त्याच्याकडून साठ किलो पाचशे ग्रॅम गांजा, दोनशे नव्वद ग्रॅम चरस आणि एकोणीस बाटल्या चरस तेल जप्त केले. चरस तेल हे सिगारेट सेवन करताना वापरले जाते, त्यामध्ये नशेचे प्रमाण अधिक असल्याची माहिती पोलिसांनी दिली. वागळे इस्टेट येथील इंदिरानगर परिसरात एकजण अंमली पदार्थ घेऊन येणार असल्याची माहिती thane गुन्हे अन्वेषण शाखा युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांच्या पथकाने सापळा रचून ऋषभ भालेराव याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे तीन किलो दोनशे ग्रॅम वजनाचा गांजा आढळून आला. तपासादरम्यान त्याच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या घरातून साठ किलो पाचशे ग्रॅम गांजा, दोनशे नव्वद ग्रॅम चरस आणि एकोणीस बाटल्या चरस तेल जप्त केले. ऋषभ हा अंमली पदार्थ इन्स्टाग्रामच्या माध्यमातून विक्री करत होता. अंमली पदार्थांचे पैसे मिळाल्यानंतर ते घरपोच पाठवले जात होते. त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ कुठून आणले याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. चरस तेल हे सिगारेट सेवनादरम्यान वापरले जाते, तसेच हुक्कामध्ये चरस तेलाचे थेंब टाकले जातात. या पदार्थामध्ये नशेचे प्रमाण अधिक असते.
thane पोलीस आयुक्तालयामध्ये अ, अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त अ, आशुतोष डुंबरे सरांचं अ, नेहमीच सूचना आहे. त्या अनुषंगानं क्राईम ब्रँच असेल, लोकल पोलीसकडूनही कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अ, अ, युनिट पाच अ, अ, वागळे इस्टेट क्राईम ब्रँच यांना एक इन्फॉर्मेशन होती. अ, त्यांचे सिनियर पी विकास घोडके, त्यांची team A P I Shinde, P S I Mane आणि पूर्ण टीमला त्यांना माहिती होती की या ठिकाणी एक अ, व्यक्ती इंदिरानगर या ठिकाणी गांजा विकण्यासाठी येत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्यामध्ये तीन किलो गांजा त्याच्याकडून हस्तगत केला. याच्यामध्ये ऋषभ संजय भालेराव हा व्यक्ती आपण त्यामध्ये अरेस्ट केला आणि इंट्रोगेशनच्या दरम्यान अशी माहिती मिळाली की आणखीनही माल त्याच्या घरी अ, असण्याची शक्यता आहे. त्याचं घर उल्हासनगर अ, या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आपण ज्यावेळी हाऊस सर्च घेतला त्यावेळी जवळजवळ त्याच्याकडून साठ किलो पाचशे ग्रॅम वजनाचा गांजा आपण हस्तगत केलेला आहे, दोनशे नव्वद ग्रॅम चरस हस्तगत केलेला आहे आणि एकोणीस छोट्या बॉटल ज्याच्यामध्ये हॅश ऑइल, चरस ऑइल आहे ते आपण हस्तगत केलेले आहेत. या टोटल या सगळ्या अंमली पदार्थ जे आपण हस्तगत केले याची किंमत जवळजवळ एकतीस लाख रुपये आहे. आणि अ, यामध्ये आता अशी माहिती समोर आलेली आहे की हा ऋषभ भालेराव आहे, हा अ, मार्ले शॉप अ, नावाचं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्याच्यावरून हे विक्री करत होता आणि त्याने एक अकाउंट, बँक अकाउंट आहे, त्याच्यावरती तो जीपे थ्रू अ, घेत होता पैसे. तर आता इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे की अ, यामध्ये किती लोकांना सेल झालेला आहे याच्या अगोदर आणि हा जो अ, अंमली पदार्थ त्याने आणलेला आहे ते कुठून आणलेले आहेत हाही याच्यामध्ये तपासाचा भाग आहे. त्याच्यामध्ये जे कोणी आरोपी निष्पन्न होतील त्यांना आपण त्यांच्यावरती कायदेशीर कायदेशीर कारवाई करणार आहोत. अतिशय उत्कृष्ट असं काम युनिट पाच वागळे इस्टेट क्राईम ब्रँच यांनी केलेलं आहे आणि क्राय अंमली पदार्थ विरोधी जी काही कारवाई आपली thane पोलीस आयुक्तालयाची चालू आहे त्याच्यामध्ये एक चांगली कारवाई आपल्याला युनिट पाच कडून या ठिकाणी दिसते.
सर, इंस्टाग्रामवर जेवढे फॉलोअर्स आहेत त्यांची पण चौकशी होणार आहे.
अ, या ठिकाणी आता फॉलोअरची चौकशी म्हणण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी जे ऑर्डर दिलेली आहे ज्या लोकांनी आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी पेमेंट केलेलं आहे अशा लोकांची यामध्ये एन्क्वायरी इन्व्हेस्टिगेशन होईल.
Bureau report, Nyay Darbar, Badlapur.